भावाचं भावावर प्रेम कसं असावं हे आज मला घरी गेल्यानंतर कळालं आहे का. हो, पुन्हा ही प्रॉपर्टी पहिली. आमच्या रितेश महाराजाच्या आजाचं वय किती आहे? हा,
पंच्याऐंशी.
ऐंशी. अजून काठी आहे का हातात? काठी आहे? होय, हाय काठी अजून. अरे नामदेवराय तर म्हणतात वर्ष भरली या साठीन तुझ्या हाती येईल काठी, चाववेना भाकर रोटी, नाक हनवटी लागले. पण पंच्याहत्तर वर्ष झालं तरी हातात काठी नाही. याचं कारण आहे ओ ते कोणावर काठी उगारत नाहीत म्हणून त्यांना काठीची गरज पडत नाही. दात सुद्धा राहत नाहीत महाराज साठीमध्ये. पण अजून आमच्या रितेश महाराजांच्या आजाचे जात दात तसेच आहेत, आहेत का नाही? कारण ते दुसऱ्यावर दात धरत नाहीत म्हणून तसं आहे. म्हणून पहिला धन निरोगी काया. हे सगळं भाग्य या घरामध्ये आहे. तुम्हाला हात खाली करायला मी सांगितले. हो, पुढची मावशी म्हणाली माय कुठलं आणलंय की गय. हो, सरळ सरळ हात वर करा. हे बघा, आपण महादेवाच्या मारुतीरायाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आहेत बरं का. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आपल्याला माहीत नसतं आपण दिसतो म्हणून, पण त्या मालकाला सगळं माहीत असतं कोण काय काय राहिलंय काय नाही बरं का. पण मला जरी तुमचे हात नाही दिसले तरी महादेवाला प्रत्येकीची हात दिसायला लागलेत. आणि इमानदारीने सांगतो महाराज, नारदाच्या गादीवरून ज्यांनी ज्यांनी हात खाली घेतले त्यांचे हात घरापर्यंत जाणार. डचकली रे बाबा डचकली, काही होणार नाही ना तर पुन्हा म्हणताना बाबूराव मामाला कशाला आणलं होतं. भजन करायचे मोठ्या प्रेमानं.
तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, तू ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, हो तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, पांडुरंगा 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 पांडुरंगा. तू ले तू ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, तू ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
सर्वांनी भजन करा, सर्वांनी. हे बघा, एकदा मुखाला राम येण्यासाठी हजारो जन्माचं पुण्य लागतं. मग आम्ही आता दोन मिनिट भजन करणार, किती पुण्य मिळेल. आणि हे पुण्य आम्हाला आमच्या बाळू भाऊच्या परिवाराला अर्पण करायचं आहे का? म्हणून मोठ्या प्रेमाने सर्वांनी भजन करा. टाळ वाजणार नाही, माईकवर कोणी म्हणायचं नाही, मर्दंग ताला पुरता फक्त बसलेल्या मंडळीने, दादा बसलेल्या मंडळीने भजन करायचं. पांडुरंगा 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 माऊली पांडुरंगा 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 पांडुरंगा. कुठून कुठं आहोत? तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. हे बघा, संख्या कुणाची जास्त आहे इथं? मामा, संख्या महिला मंडळाची जास्त आहे. आवाज कुणाचा यायला पाहिजे? बरं, घरी कुणाचा आवाज आहे? घरी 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 आहे श्री भैया, घरी कोणाचा आवाज आहे? श्री भाऊ म्हणले भाकरीचं वांद करते गडे महाराज आज आहे का? अहो, माणूस कितीही मोठा पॉवरफुल असला तरी घरी आवाज चलत. महाराज असो, गायक असो, मृदंग वादक असो, का इकडचा सुगावचा कीर्तनकार असो, बाहेरच महाराज आले, महाराज आले, साहेब आले, साहेब आले, साहेब महाराज घरी गेले की म्याव. कुणा पुढं? आदमी कितना ही खतरनाक हो तो बाहर घर में आया तो भीगी बिल्ली बन जाता है. कुणीही असू द्या, महाराज असो, वकील असो, डॉक्टर असो, पोलीस असो, मास्तर असो, यांच्या बायका त्यांना घरी आवाज करू देत
नाही.
हरिभाऊचं बरं आहे, सरपंच आहे ते त्यांचं बरं आहे. आता माऊली महाराज आमचे एवढे मृदंग सुंदर वाजून घरी जातात. गोविंदराव, लग्न झाले ना तुमचं? हा,
बरं.
लग्न एकदा झालं नाही लग्न? होईल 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 होईल. आता एवढा मृदंग वाजवायचा आणि घरी जायचं आणि बायकोला म्हणायचं काय मृदंग वाजवला, अहो आमच्या एम डी साहेबांना पाचशे एक रुपये बक्षीस देणं. ती आधी नाक वाकडं करती, नाक वाकडं करून म्हणते तुया थापा मला वीस वर्षापासून माहित आहे, वीस वर्षापासून. किती वर्षापासून? हो, किती चांगली चाल म्हणायचं आणि घरी जाऊन बायकोला म्हणायचं लय भारी चाल झाली. ती म्हणते तुझ्या चाली मला कॉलेजला होत्या का तेव्हापासून माहीत झाल्या होत्या का? ओ, किती मास्तरानं इकडे धडा शिकू द्या, पण घरी गेल्या बायको मध्ये धडा शिकवायचा. वकील किती मोठा असू द्या, वकिलाला म्हणते कायदा शिकवायचा.
नाही.
किती पॉवरफुल पोलीसवाला असलं तरी बायको घरात म्हणती धाक दाखवायचा.
नाही
कीर्तनकारानं किती चांगलं कीर्तन केलं तरी ती घरी गेल्या म्हणती ज्ञान पाजळायचं.
नाही.
आवाज घरी म्याव. पण आपल्याला इथं बघायचं आता, इथं नाही का. सुरुवातीला पुरुष मंडळीचा आवाज बघू, नंतर यांचा बघू, नाही का. पुरुष मंडळीने भजन करायचं, पुरुष मंडळीने. हा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. वा, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पंढरीच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पांडुरंगा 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 पांडुरंगा. वा वा वा, काय भजन आहे बघा, काय भजन. पन्नास टक्क्यांनी चांगलं भजन केलं, पण बाकीचे पाठीमागचे जे होते ना, पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा, जीव गेल्यावनी भजन आहे, जीव गेल्यावनी. याला भजन म्हणायचं नाही महाराज. आणि असल्या भजनानं मोक्ष कधी मिळत? गोपीनाथ मामा खोट आहे का? भजन ते उंगळवाणी नरका जाणे.
नरका जाणे चुकेना
कोणतं भजन? पांडुरंगा. बुक्कीच घालाव ना काय एखाद्याच्या का? अरे ज्यानं हे तोंड दिलंय, ज्यानं हे अनमोल तुमचा देह दिलाय, त्याचं भजन तरी प्रेमानं करा. प्रेम आहे का हे तोंड वाकडं करून पांडुरंगा भूक लागल्यावनी आहे का? सहा महिने जस काय उपाशी होतं महाराज. प्रेमानं भजन करावं फक्त आमच्या महिला मंडळानं. महिला मंडळाने भजन करावं. अरे आमच्या कीर्तनामध्ये तोंड भजन करत नसतील, पण आमच्या महिला मंडळाची ताकद पहा. अरे एका महिलेनं भजन केलं, एवढं भजन केलं, तिच्या हातची गौरी विठ्ठल विठ्ठल बोलत होती. त्या महिलेचं नाव आहे आमची जनाबाई. ऐका जनाबाई. म्हणून आता इथल्या सुद्धा कमी भजन करणार नाहीत. ऐका, हे बघा, मी तुमच्या पार्टीचा आहे बरं. हो, मी तुमच्या बाजूने बोलायला लागलो, माझी घालू नका. आवाज यांच्यापेक्षा तरी जोरात असा आला पाहिजे नाही का? हो, हायवे पर्यंत आवाज गेला पाहिजे सगळ्या महिला मंडळाचा, मोठ्या प्रमाणात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, वा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पांडुरंगा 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 पांडुरंगा.
पांडुरंगा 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 पांडुरंगा, तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. क्या बात है. ठोबा रखुमाई.
होबा रखुमाई, होबा रखुमाई, होबा रखुमाई, होबा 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 होबा.